तिकडे नगरकडे कुठं सकाळी सातला उभं राहायचंय. चाल लवकर उभी राहा. हा आता ऐका पोरी, हा तुझा बाप आहे, ही तुझी आई आहे. आता नीट ऐकायचं काय सांगतोय. कधीच तुम्ही डॉक्टरेट झाला, चंद्रावरती तिरंगा गेला, पण हे ऐकलं नसेल. आता जरा ऐका. मेल्यानंतर आई बापाला जाळतात. ए नालायकानो, मेल्यानंतर आई बापाला जाळतात. चूक. मेल्यानंतर आई बापाला जाळत नाही, त्यांचं फक्त निर्जीव शरीर जाळतात. पण जर तुमच्यामुळं तुमच्या आई बापाला मान खाली घालावी लागली तर जिवंतपणे आई बापाची चिता रोज घरात जळत असते पुरी. रोज तुझा बाप घरात मरत असतो आणि त्या चितेला रोज आपण अग्नी देत असतो. आणि पुरीनं जिवंतपणीचं मरण लई वाईट असतं बघ पुरी, जिवंतपणीचं मरण लई वाईट असतं बघ. हे बघ पोरी, आणि म्हणून आज तुझ्या समोर उभा आहे बघ पोरी. आज नाही तर परत कधीच नाही बघ. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. ए स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. ही आई जर आमच्या आयुष्यामध्ये नसती ना ग पोरी ना, तर छत्रपती नसते, बुद्ध नसते, तू नसतीस, मी नसतो, कोणीच नसतं. पण या आईच्या मायेच्या प्रेमाच्या वटवृक्षाखाली एक छोटस रोपट वाढतंय बघ, ज्या रोपट्याचं नाव साला बाप आहे. आणि हा बाप आज तुझ्या समोर उभा आहे पुरी. आजपर्यंत आम्हाला असं वाटलं माझी आईच माझ्यासाठी रडली. खरं आहे, त्या माऊलीला सगळ्या वेदना आपल्या कळतात, ती क्षणाक्षणाला आमच्यासाठी रडली. पण पोरीनं तुम्हाला सांगू का, आई इतकाच आईच्या खांद्याला खांदा लावून, ए आई इतकंच आईच्या खांद्याला खांदा लावून, ए रात्रीच्या अंधारात शेताच्या बांधावर जिथं आपला बाप काम करत असतो तिथं, ए पोरीनो, ए आपल्या लेकरांच्यासाठी आपल्या डोळ्यातला एकही अश्रू न दाखवता आई इतकं जर कोण रडला असेल तर त्या देव माणसाचं नाव बाप आहे पुरी. आणि हा बाप आज तुझ्या समोर उभा आहे बघ, ही आई आज तुझ्या समोर उभी आहे बघ. सगळी बंधनं आज पोरीनं तोडून टाकायची, कशाचाही विचार करायचा नाही. एक वर्षाचं व्हायचं आणि आपल्या आई बापाला पळत जाऊन घट्ट मिठी मारायची, एवढ्या घट्ट मिठी मारायची, आई बापाच्या डोळ्यातलं पाणी तुझ्या गालावर पडलं पाहिजे. जोपर्यंत मी सांगत नाही.